मायामीहून 3.5 तासाचा प्रवास करून मी बार्बेडसला आलेलो आहे. माझा मित्र निलेश मेहताबरोबर मी राहणार आहे. त्यांनी काय फिल्डिंग लावली आहे देव जाणे. गाडी तर बघा, काय गाडी आम्हाला <laughs> रिसीव्ह करायला आलेली आहे. आणि अक्षरशः चालू झालं म्हणजे बार्बेडसमधनं आम्ही बाहेर पडलो आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो लेस दॅन अ किलोमीटर अंतरावरती मी थांबलो आहे. त्याचं कारण फार महत्त्वाचं आहे, त्यामुळे मी बोलत नाही, फक्त तुम्ही या. त्याचं कारण ही जागा जरा महत्त्वाची आहे माझ्यासाठी, थोडीशी इमोशनल आहे. आणि पूर्वी देखील मी इथं आलेलो होतो आणि बार्बेडसला आल्यानंतर या जागेवरती येऊन एक आदर व्यक्त करण्यासाठी मी आलेलो आहे. या तुम्ही. आता कळलं तुम्हाला मी इथं कशासाठी आलो आहे, कारण ही रेस्टिंग प्लेस आहे माल्कम डेन्झिल मार्शलची, ज्याचं मॅकोमॅन म्हणून नाव होतं. लोक नॉर्मली फुलं बिलं वाहतात, इथं कुणीतरी येऊन क्रिकेटचा बॉल वाहिलेला आहे. मला कंठ दाटून येतोय, कारण या माणसाची कथा खूप अजब आहे. बार्बाडोसमध्येच याचा जन्म झाला आणि बार्बाडोसमध्ये जन्म झाल्यानंतर अत्यंत लहानपणी दुर्दैवाने माल्कम मार्शलचे वडील ॲक्सिडेंटमध्ये देवाघरी गेले आणि त्याच्यानंतर लहानाचा मोठा याला आईनी केलं. अत्यंत लहान वयामध्ये क्रिकेट खेळणं अर्थातच यांनी चालू केल्यानंतर सुरुवातीला माल्कम मार्शल हे बॅट्समन होते, बॅट्समन, आणि नंतर त्यांनी बॉलिंग चालू केली. 18 वय जेमतेम असेल, वेस्ट इंडिजच्या टीमचा दरवाजा त्यांच्यासाठी उघडला. Can you believe it? 18व्या वर्षी, 19व्या वर्षी ते भारताच्या दौऱ्यावरती आलेले होते. होय, या कथा सगळ्या सत्य आहेत. कुठल्या काळामध्ये ते खेळले? रॉबर्ट्स, होल्डिंग, गार्नर यांच्या जमान्यात ते खेळलेले आहेत. महान बॉलर, त्या मानाने उंची कमी होती, पण त्यांच्या बॉलिंगचा वेग हा जबरदस्त होता. कारण माल्कम मार्शल हे शॉर्ट रनर्सनी यायचे आणि नंतर जबरदस्त बॉलिंग करायचे. तिरका थोडासा रनअप होता, त्यामुळे सगळ्यांना वाटायचं इनस्विंग ते टाकणार. प्रत्यक्षात नुसतं इनस्विंग नाही, आउटस्विंगवरती सुद्धा त्यांनी जबरदस्त प्रभुत्व मिळवलेलं होतं. मला एक टेस्ट मॅच अजिबात विसरता येणार नाही आणि ती टेस्ट मॅच होती इंग्लंडमध्ये, 84 साल असेल, ज्यावेळेला मी महाराष्ट्राच्या टीमकडनं, मिलिंद गुंजाळ आमचा कॅप्टन होता, महाराष्ट्राच्या टीमकडनं मी इंग्लंडला गेलेलो होतो. त्यावेळेला माजी रणजीपटू मधु गुप्ते यांनी आम्हाला तिकीट दिलं. प्रकाश वाकणकर, मी आणि प्रसाद प्रधान, माझे दोन अजून क्रिकेटचे मित्र.
आम्हाला तिकीट दिलं, आम्ही मॅच बघायला गेलो, वेस्ट इंडिज वर्सेस इंग्लंड. त्या मॅचमध्ये मनगटाच्या दुखापतीमुळे माल्कम मार्शल यांच्या डाव्या हाताला प्लास्टर होतं, तरीही लॅरी गोम्सचं शतक पूर्ण व्हावं म्हणून ते डाव्या हातात प्लास्टर असताना फक्त उजव्या हाताने बॅटिंग करायला आले. लॅरी गोम्सचं शतक त्यांनी पूर्ण होऊन दिलं आणि नंतर बॉलिंग करत असताना 7 विकेट काढल्या. 7 विकेट फक्त. इतका जबरदस्त बॉलर, इतका जबरदस्त बॉलर देवानी फक्त वयाच्या 41व्या वर्षी आपल्यातनं काढून घेतला, ह्याचं वाईट वाटतं. होय, माल्कम मार्शल यांना कॅन्सर झाला, तो इतका झपाट्यानं पसरला की वयाच्या फक्त 41व्या वर्षी 4 नोव्हेंबर मला वाटतं तारीख होती 1999, माल्कम मार्शल देवाघरी गेले. नॉर्मली ख्रिस्ती धर्मियांना रेस्टिंग करतात जेव्हा, त्यावेळेला असं झोपवतात. माल्कम मार्शलची इच्छा होती मला हातात नवीन क्रिकेटचा बॉल घेऊन असं रेस्ट करा. ती ही माल्कम मार्शल यांची ग्रेव आहे. आणि म्हणून अगदी तुम्ही बघा, म्हणजे मागं अक्षरशः दाखव एक मिनिट निलेश, आपण किती जवळ आहोत एअरपोर्टच्या, त्या एअरपोर्टच्या किती जवळ आहोत तुम्ही फक्त दाखवा. आणि त्या इथनं अक्षरशः अर्धा किलोमीटर अंतरावरती ही पवित्र स्थळ आहे आणि त्याला भेट दिल्याशिवाय मी बार्बाडोसमध्ये आत एंट्री करत नाही. दरवेळेला मी इथे येतो तेव्हा माझे डोळे पाणावतात, कारण या माणसाला नुसतंच ऐकलेलं नाही, प्रत्यक्ष खेळताना बघण्याचं सौभाग्य आपल्या सगळ्यांना लाभलेलं आहे. त्यामुळे मी एवढंच म्हणेन, परत एकदा आदरांजली वाहतो आणि मगच बार्बाडोसला सुपर 8 कव्हर करायला जातो.